नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस तर शेतकऱ्याच्या खात्यात वीस जानेवारीनंतर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस एकतीस जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा आठ ते पंधरा जानेवारी या कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे त्यांच्या खात्यात उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दुसरा टप्पा वीस जानेवारीपासून ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीची क्लेम केले होते आणि ज्यांचे पंचनामे पूर्ण होऊन विम्यास पात्र ठरले आहेत अशा उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वीस जानेवारीपासून थेट रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर पीक विम्याची वितरणाची वैशिष्ट्ये: थेट लाभ हस्तांतरण डी बी टी, सर्व विम्याची रक्कम आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचे बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डी बी टीमार्फत पीक विमा रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केले नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, अन्यथा आपल्या खात्यात पीक विमा जमा होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, लगेचच आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यावे, जेणेकरून वीस तारखे वीस तारखेनंतर म्हणजे जानेवारी वीस तारखेनंतर आपल्या बँक खात्यात हे उर्वरित दोन हजार पंचवीस पीक विमा रक्कम जमा होईल. तर हेक्टरी परतावा नुकसानीच्या तीव्रतेनुसार सोयाबीनसाठी पंधरा हजार ते सतरा हजार पाचशे रुपये आणि कपासासाठी अठरा हजार रुपयापर्यंत हेक्टरी मदत मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना विमा मिळणार आहे? बीड, लातूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला आणि अमरावती यासारख्या अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या टप्प्यात प्रद प्राधान्य दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची स्थिती स्टेटस कसे तपासायचे? तुमचा विमा वीस तारखेच्या यादीत आहे का हे तपासण्यासाठी P M B F Y portal म्हणजे P M B F Y dot gov dot in वर जाऊन ॲप्लिकेशन स्टेटस तपासा. Bank E K Y C, तुमचे बँक खाते N P C I मॅपिंगसह आधारशी लिंक असल्याची खात्री करा, अन्यथा तांत्रिक कारणास्तव वीस तारखेला मिळणारे पैसे थांबवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे खाते ई के वाय सी करून घ्या, तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग करून घ्या, म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या, जेणेकरून तांत्रिक अडचणी येऊ येऊ नये म्हणून वीस तारखेला तुमच्या खात्यात पैसे थेट जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दररोजची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.